एवढ्या लांब नाही येतोय हा.
बोला, चालू करा.
नमस्कार. बीड जिल्ह्यातील मसाजोग या गावामध्ये दोन महिन्यापूर्वी सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून करण्यात आला आणि त्या खुनानंतर मारेकरी पकडण्यासाठी शासनाने, सरकारने बराच वेळ लावला. त्यामध्ये बरंच पाणी मुरलेलं असताना तो खून कशा प्रकारे झाला याचे व्हिडिओ सरकारच्या हाती पोचल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, हा भाग वेगळा आहे. परंतु जो मुख्य आरोपी आहे वाल्मीक कराड आणि त्यांचे साथीदार या सर्वांनी अतिशय मानवजातीला काळीमा फासणारे हा निर्घृण खून संतोष देशमुख म्हणजेच मानवतेचा खून केलेला आहे. एखादा कुठलाही व्यक्ती असायला याच्यावर जर अशा प्रकारे मारहाण होत असेल तर आपण या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर मानव असं आपण सांगतो. शाहू फुले आंबेडकर म्हणजे काय आहे तर पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर बिहार, उत्तर प्रदेश सारखी अवस्था झाली तर उद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंड गुंडांचे राज्य येईल आणि त्यामुळे आपण आवाज उठवणं हे खऱ्या अर्थाने आपली तरुणांची, गावकऱ्यांची, सगळ्यांची आवाज उठवणं हे काळाची गरज आहे. आणि त्यामुळे या सर्व घटनेचा ज्या प्रकारे त्या संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली ही घटनाच पूर्ण क्रूर आहे. या सर्व घटनेचा आपण निषेध करत आहोत आणि जे मारेकरी आहेत त्यांना सरकारने आता गंभीर पुरावा मिळाल्यामुळे फाशीशिवाय दुसरी कोणतीही शिक्षा होऊ शकत नाही. जर त्यांना अशा आरोपींना मोकाट सोडलं तर न्यायदेवतेवरचा विश्वास सुद्धा संपुष्टात येईल आणि या राज्यामध्ये पुन्हा अशा प्रकारे अनेक खून आपल्याला बघायला मिळतील, हेच या निमित्ताने प्रकर्षाने जाणवते. नमस्कार.
बर.